ज्या लोकांना साध्या पद्धतीनं कमी लोकांमध्ये लग्न साजरे करायचे आहेत त्यांच्यावर आजूबाजूच्या नातेवाईकांनी किंवा गावकऱ्यांनी ज्या पद्धतीनं कथित शाही थाटामध्ये लग्न सोहळे साजरे केलेले असतात त्याचं एक नैतिक दडपण येतं असं म्हणू आपण. आणि त्यामुळे मग पतसंस्थेकडून कर्ज घे, बँकेकडून कर्ज घे, सावकाराकडून कर्ज घे, जमीन जमीन गहाण टाक. कारण आपण पाहतो की शेती ही तोळ्या तोट्याच्या गाळामध्ये रुतलेली व्यवस्था आहे. आणि या संबंधानं समाजामध्ये सातत्यानं प्रबोधनाची गरज आहे, चर्चा करत राहण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये साध्या पद्धतीनं लग्न साजरे व्हावेत, कमी खर्चात लग्न साजरे व्हावेत. याचा अर्थ असा नव्हे की लग्न देखणी करू नयेत. लग्न सोंगाढोंगात करावीत, देखणी करावीत, परंतु त्यामध्ये काही आचारसंहिता असावी, त्याच्यामध्ये काही गोष्टी ठरवून केल्या जाव्यात. ते मुलीच्या लग्नासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर कर्ज काढतात, ते कर्ज थकतं आणि मग ते कर्ज जेव्हा थकतं त्यावेळेला जमीन विकण्याची वेळ येते किंवा मुली तरी आत्महत्या करतात, मुलं बापाला आपल्या लग्नाचं ओझं होऊ नये म्हणून. तर मला असं वाटतं की काही गोष्टी अनिष्ट चाली, रीती रिवाज, परंपरा निर्माण होतात, त्याला वेळीच पायबंद घालायला पाहिजे. इतिहास साक्षी आहे.